रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही एका विशिष्ट अधिकाऱ्याबद्दल एक समस्या उद्भवली होती. त्या अधिकाऱ्याबद्दल खूप तऱ्हांच्या तक्रारी होत्या. तिथे कर्मचारी संघटनांनी भेटून या तिघांना सांगितलं की आता मात्र जर तुम्ही या अधिकाऱ्याची बदली केली नाहीत तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरातलं एकही मत सत्ताधारी पक्षाला मिळणार नाही. देतो तुम्हाला नवा अधिकारी, आता असा अधिकारी देतो की ज्याच्याबद्दल तुम्ही ठरवलं तरी तक्रार करता येणार नाही. मी रत्नागिरीत रुजू व्हायला आपोआप मला मुहूर्तच मिळाला. मी त्याला आनंददायकच मानतो की 1 मे रात्रीच्या प्रवासात जायचंय. अंगावर पायजमा कुर्ता होता, पायात स्लीपर्स होत्या. त्या RTOच्या अधिकाऱ्यांनी माझ्याकडे पण फिसकन हसला, दात काढून. तो दात काढून मी जेव्हा त्याला सांगायला गेलो तर ते दात काढून फिसकन तो हसला. मी दात न काढता मनातल्या मनात हसलो. नवं प्रशासकीय वर्ष चालू होत आहे. हे वर्ष संपेल तेव्हा आपल्याला रत्नागिरी जिल्हा परिषद राज्यात नंबर 1 वर पाहिजे. सरकारी नियमानुसार व्हायचे त्या एके दिवशी सुखतनकर सर अधिकृतरित्या सरकारी नोकरीतून निवृत्त झाले. त्यानंतर त्यांच्या जागी जे मुख्य सचिव आले त्यांच्याही बरोबर मला काही काळ काम करता आलं, शिकता आलं. आणि मग एके दिवशी त्यांनी मला प्रत्यक्ष समोर बोलवून सांगितलं की तुमची बदली करतो आहोत रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून. आणि मला या नव्या मुख्य सचिव सरांनी जरा सुचवलं की सरकारी नियमानुसार जे एका नव्या ठिकाणी रुजू होण्याचे नियम आहेत आणि अधिकाऱ्याला कालावधी मिळतो, तर मला हे नवे मुख्य सचिव सर म्हणाले की तसा न घेता जरा तुम्ही लवकरात लवकर आणि लगेचच्या लगेच जर नव्या जागी रुजू झाला तर चांगलं होईल. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही एका विशिष्ट अधिकाऱ्याबद्दल एक समस्या उद्भवली होती.
त्या अधिकाऱ्याबद्दल खूप तऱ्हांच्या तक्रारी होत्या. त्याच्या जरा आक्रमक आणि अहंकारी, जवळजवळ मगरूर म्हणावा अशा वागण्याबद्दल होत्या. इतर अनेक अन्य तक्रारी होत्या आणि त्या वेळोवेळी चालू होत्या. पण आता त्याचे सुद्धा काही कॉन्टॅक्ट्स, ते कदाचित कोणी वरिष्ठ असोत, कोणी राजकीय असोत, पण त्यातनं काही वेळा जे अधिकाऱ्यांमध्ये येतं की माझे हात वरपर्यंत पोचलेत आणि कोण माझं काय वाकडं करतो, हे नुसतं वाटण्यापर्यंत मग राहत नाही. या अधिकाऱ्यांनी काही वेळा जिल्ह्यामध्ये अगदी सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा हे सुनावलं होतं की जा तिकडे, तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्हाला माहिती नाही माझे कॉन्टॅक्ट्स आणि कोण तुम्ही माझं काय वाकडं करू शकत नाही. जिल्ह्यामधून अनेकांनी आणि त्यामध्ये सरकारी कर्मचारी संघटना यांनी तशा शासनाकडे या अधिकाऱ्याबद्दल वेळोवेळी तक्रारी केल्या होत्या, पण वस्तुस्थिती आहे की त्याचा काही उपयोग झाला नव्हता. म्हणजे 1991च्या लोकसभा निवडणुकांचा काळ आला आणि त्याचे पडघम घुमू लागले. तर मग एक दिवस असा आहे की ज्या दिवशी राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मुख्य सचिव हे तिघही रत्नागिरी जिल्ह्यात आणि त्यातलं समुद्र किनाऱ्यावरचं कमालीचं सुंदर क्षेत्र पण आणि अर्थातच ते गणपतीचं तीर्थक्षेत्र असं गणपतीपुळे तिथे होते. तिथे कर्मचारी संघटनांनी भेटून या तिघांना सांगितलं की आता मात्र जर तुम्ही या अधिकाऱ्याची बदली केली नाहीत तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरातलं एकही मत सत्ताधारी पक्षाला मिळणार नाही. मला हा प्रसंग नंतर मी रत्नागिरी जिल्ह्यात रुजू झाल्यावर कर्मचारी संघटनांनी सुद्धा याला दुजोरा दिला की हो, असं बोलणं झालं होतं. आणि मग राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मुख्य सचिव यांनी या कर्मचारी संघटनांना शब्द दिला की देतो तुम्हाला नवा अधिकारी, आता असा अधिकारी देतो की ज्याच्याबद्दल तुम्ही ठरवलं तरी तक्रार करता येणार नाही. असं मलाही मुंबईमध्ये परतल्यावर मुख्य सचिवांनी समोर बोलवून सांगितलं की जिल्ह्यामध्ये एक असं असं क्रायसिस आहे म्हणून तुम्हाला पाठवतो आणि तुमच्याबद्दल आम्ही संघटनांना आणि जिल्ह्यातल्या लोकांनाही हा शब्द, या प्रकारचं वाक्य वापरून, तो पण परत एक फार मोठा सन्मानही आहे आणि शासन या व्यवस्थेने माझ्यावर व्यक्त केलेला फार मोठा विश्वासही आहे. गंमत म्हणजे सरकारी यंत्रणेमध्ये काही अशा भूमिका ठरलेल्या असतात की अनेक वेळा अधिकाऱ्यांना त्या एका विशिष्ट पदावर जायचं असतं, फार मागणी असते, फार एक प्रेस्टिजही समजत असतात की मला ते पद मिळालं तर माझ्या मुकुटामध्ये आणखी एक तुरा रोवला गेला. आणि याच्या उलट अशा पण समजुती आहेत की त्याला मग प्रशासकीय शब्द आहे साईड पोस्टिंग, बाजूला टाकणे, त्याहून तर शब्द आहे पनिशमेंट पोस्टिंग, की जणू या अधिकाऱ्याला वाटायला वाटेल सरकारी चौकटीतलाच आदेश दिलाय पण प्रत्यक्षात फेकून दिले की जा पड तिकडे, तुला काय करायचं ते कर. कुठून तरी कळत असेल किंवा न कळत असेल आणि कॉन्शियस असेल किंवा कदाचित सबकॉन्शियस असेल, पण कोकण आणि त्यातला विशेषतः रत्नागिरी याबद्दल अशा होत्या समजुती. असं काही फार मला रत्नागिरीचा कोणी शासकीय अधिकारी पदावर जायचं असं नाही, समजुती की कुठेतरी जणू साईडला टाकलेलं आहे. खरं म्हणजे यातली एकही समजूत बरोबर पण नाही, यत्किंचितही कुठल्याही सत्याला धरून सुद्धा नाही. माझ्या मनात त्याही वेळी जी भावना होती, आजही जी पक्की आहे की मुळामध्ये ज्याला चांगलं काम करायचंय त्याला तुम्ही कुठेही पाठवा, तो जाईल तिथे चांगलंच काम करेल ना, खडकावर सुद्धा तो उगवून येईल. याच्या उलट ज्याला बेकार काम करायचंय, ज्याची नियत, ज्याचं शील भ्रष्टच आहे, त्याला पण तुम्ही कुठेही पाठवा, तो जाईल तिथे तो शेण खाणार आहे. अगदी या गैरसमजुती आहेत की प्रशासनातला अमुक म्हणजे चांगलं पोस्टिंग आणि तमुक म्हणजे साईड किंवा पनिशमेंट पोस्टिंग आहे. माझ्या तर उलट मनात होतं, ज्या तऱ्हेने मुख्य सचिवांनी मला सांगितलं, उलट तो एक प्रकारचा सन्मान आहे. माझ्या खूप आधीपासून मनात होतं की आपल्याला जी पहिली संधी मिळेल त्यावेळेला आपल्याला पण आपला जिल्हा 100% साक्षर करण्याचं योजना, प्रकल्प, मोहीम आपल्याला हाती घ्यायची आहे. तेव्हा मुख्य सचिव बोलवून उलट सांगतायत की जॉईनिंग टाईम न घेता सुद्धा लगेच जॉईन व्हा, जिल्ह्यामध्ये क्रायसिस आहे आणि आम्ही तुमच्याबद्दल एक भरोसा दिलेला आहे. तेव्हा नेहमीप्रमाणेच ही संधी पण आहे, हा फार मोठा सन्मान पण आहे आणि मुख्य सचिवांनी सुचवल्यानुसार मी खरोखरच त्या रात्री बॅग भरून एका बसवर बसलो की आता रात्रभर प्रवास करून उद्याच्या सकाळी रत्नागिरीला रुजू व्हायचं. सरकारी नियमानुसार बदलीचे आहेत नियम की तुमची जर बदली झाली तर आहात त्या ठिकाणी कार्यभार नव्या अधिकाऱ्याला सोपवून एकूण तुमचं घर, त्याची सामानाची बांधाबांध, ते ट्रकवर टाकून नव्या जागी जाणार, घरातल्या काही व्यवस्था असतील तर सरकारी नियमांच्यामध्ये साधारणपणे बोलायचं तर नव्या जागी रुजू व्हायला 7 दिवस दिले जातात. त्यातून नियमातलं एक तर छोटं पोटकलम आहे की तुमची नवी जिथे बदली झाली आहे ते आत्ता जिथे आहात त्याला ते ठिकाण जर लागू नसेल, जिल्हा युनिट आहे जिल्हा, की नव्या बदलीचं ठिकाण तुमचं आत्ता जिथे पदस्थापना आहे त्याला जर लागू नसेल तर दिवस 7. पण ते एका जिल्ह्याच्या पलीकडचं जर असेल तर आणखी 2 मिळतात दिवस, जणू ते प्रवास वगैरेला, म्हणजे 9 दिवस. रत्नागिरी अर्थात मला म्हणायचं झालं तर सरकारी नियमानुसार 9 दिवस होते, पण समोर बोलवून मुख्य सचिव सांगतायत की क्रायसिस आहे, तुमच्याबद्दल आम्ही एक शब्द दिलाय आणि लगेच रुजू व्हा. तर उलटं मी तो सन्मानच मानतो. आणि मला मुख्य सचिव सरांनी सांगितलं त्या रात्री, मुळामध्ये तेव्हाही आणि जन्मात कधी असं जीवन फार गुंतागुंतीचं, आईशारामी आणि खूप सामान आहे, खरोखरच एका बॅगेचा संसार असायचा. त्यामुळे मी त्या रात्री खरंच बॅग भरली आणि एका बसवर बुकिंग केलं. तुमच्याशी गप्पा मारताना हे सांगायला पाहिजे की अनेक वेळा संबंधित सरकारी अधिकारी नव्या ठिकाणी रुजू होण्याची कार मागवून घेतो. अगदी नेमकं म्हणायचं झालं तर त्यात काही फार काही चुकीचं आहे असंही नाही. तरी मला ज्या पदावर जायचं होतं तिथला अधिकारी अजून तिथे होता, त्यामुळे ती कार त्याच्याकडे होती. आणि मी पण मनात हे बाळगलं की अजून मी ते जोपर्यंत पद स्वीकारत नाही आहे तोपर्यंत त्या पदाची जी कार असते अँबॅसेडर, ती आपल्याला वापरण्याचा अधिकार नाही आहे. म्हणून मी 30 एप्रिलच्या रात्रीची, म्हणजे रुजू होण्याची तारीख 1 मे रत्नागिरीची, Maharashtra दिवस, ती Maharashtra दिवसची परेड असते जिल्ह्याच्या ठिकाणी, ते जिल्हाधिकारी करतो, पण मी रत्नागिरीत रुजू व्हायला आपोआप मला मुहूर्तच मिळाला, मी त्याला आनंददायकच मानतो की 1 मे. त्यामुळे 30 एप्रिलच्या रात्रीच्या तिकडे माझगावहून निघणाऱ्या एका लक्झरी बसवर मी बुकिंग केलं. अजून त्यावेळेला बसेस रात्रीच्या स्लीपर कोच ही कल्पना अजून आली नव्हती. असं खुर्चीत बसायचं रात्रभर आणि पहाटे रत्नागिरीला उतरून आवरून सरकारी वेळेनुसार ऑफिसात पोचून कार्यभार सांभाळायचा. तसं मी की त्यातल्या त्यात थोडा सोयीचा प्रवास करू म्हणून लक्झरी बसवर बुकिंग केलं होतं.
ठरल्याप्रमाणे ती माझगावमधनं निघाली. दादरला पोचेपर्यंत त्या बसला काहीतरी प्रॉब्लेम झाले, ब्रेकडाऊन. ती काही सांगण्याचा प्रकार नाही, फक्त ताटकळत प्रवासी बसलेत. मग एका टप्प्याला तो ड्रायव्हर कंडक्टर उर्मटपणे सांगणार की सगळे खाली उतरा. बरं कशाला, काय झालं, व्यवस्था काय, कशाचंच काही नाही. उतरले बिचारे सगळे खाली. अशा बऱ्याच वेळाच्या नंतर एक साधी बस आली, खाजगी. ती साधी, ती लक्झरी बस नव्हती. प्रवाशांचं बुकिंग लक्झरी बसवरच आहे, ही साधी बस. आणि मेंढरं कोंबावीत तसं मग त्यांना परत उर्मटपणेच सांगण्यात आलं की आता याच्यात बसा. तसं नागरिकांनी तिथपासून कुरकुर करणं चालू केलं होतं की एक तर वेळ होतोय, उशीर होतोय, आमचं बुकिंग लक्झरी बसवरचं आहे, तुम्ही ही साध्या बसमध्ये काय कोंबताय. पण आता नाईलाज आहे, काय करणार, मजबुरी आहे, बसले लोक. ती तिकडे निघून हा जो वाशी ठाणे खाडी पूल तो पार करताना ती बस पुन्हा थांबली. पुन्हा ती एका जागी 1-2 तास नुसतीच थांबलेली होती. आणि पुन्हा त्या बसमध्ये बसलेले अवघडलेले सगळे प्रवासी माझ्यासकट ताटकळत पण बसलेत. काय घडतंय काही खुलासा नाही. एकूण आपल्या व्यवस्थांचं जे अपारदर्शीपणा आहे आणि तो त्या व्यवस्था चालवणाऱ्या व्यक्तींच्या वागण्यात सुद्धा व्यक्त होतो की इतकी साधी गोष्ट की अरे जरा लोकांना सांग तरी काय घडतंय ते, म्हणजे हे जी लोकांना विश्वासात घे, कारण की शिवाय तू जे करतोयस त्याला तू लोकांना उत्तरदायी आहेस. किंवा एका शालीनतेने क्षमस्व म्हण ना की लक्झरी बस होती, जरा ही अशी अशी समस्या उद्भवली आहे, क्षमस्व, आम्ही दुसऱ्या बसची, पण कृपया सहकार्य करा. काही त्यातलं उलट उर्मटच, सगळ्या उर्मटच. खरं म्हणजे मला त्यामागची कारणं मला अंदाज होता. हे जे अनेकदा हे खाजगी बस कंपन्या आणि शेवटी त्यांना लायसन्स लागतं कोणत्या रूटवर तुमच्या बसेस चालतील त्याला, ते मिळतं सरकारी यंत्रणांकडनं. आणि अनेकदा त्या खाजगी बस कंपन्या कोणातरी पॉवरफुल पुढाऱ्याच्या, त्याचे तिकडे सरकारी यंत्रणा आणि राजकारणातही त्याचे कॉन्टॅक्ट्स, त्यामुळे त्याला परवानग्या मिळालेल्या असतात. पण त्या सगळ्यात नाही त्याच्या आणि त्याच्या स्टाफचे सगळ्यांच्या वागण्यात पण एक मगरुरी परत की चल माझं कोण काय करते माझं वाकडं, ए चल बसायचं तर माझ्या बसमध्ये बस, नाही जायचं तुझी गैरसोय झाली जा उतरून जा. मग लोक नावाचा जो प्रकार आहे तो बिलकुल तोंड दाबून बुक्क्याचा मार की काय करणार, आपल्याला इकडे मुंबईतून निघून रत्नागिरीत पोचायचं तर आहे. हे सगळे ताटकळत जेव्हा तासनतास जात आहेत तेव्हा बसमध्ये ज्या गप्पा चालू होत्या त्यातूनच मला कळलं की ते बसची ड्रायव्हरची जी केबिन असते तिथे त्या केबिनमध्ये शेजारी RTOचा एक अधिकारी होता, तिकडे रत्नागिरी जिल्ह्यातच ज्याचं पोस्टिंग होतं. गाडीतली काही लोकं त्याला ओळखत होती. तो त्या ड्रायव्हरच्या केबिनमध्ये जी एक आडवी सीट त्याच्यावर तो पूर्ण निवांत झोपलेला होता. मला गाडीतल्या लोकांच्या गप्पांवरनं मला कळलं.
त्यामुळे मला राहवत नव्हतं म्हणून मी ती ड्रायव्हरची केबिन उघडून त्या RTO अधिकाऱ्यापाशी जाऊन म्हटलो की अहो, हे गेले तासन तास हे काय चाललंय तुम्ही पाहताय का, आणि तुमचा जरा काही सांगणं वचक काही आहे का? आता मी रात्रीच्या प्रवासात जायचं आहे, अंगावर पायजमा कुर्ता होता, पायात स्लीपर्स होत्या. त्या RTOच्या अधिकाऱ्याने माझ्याकडे पण फिसकन हसला, दात काढून. तो दात काढून मी जेव्हा त्याला सांगायला गेलो तर ते दात काढून फिसकन तो हसला. मी दात न काढता मनातल्या मनात हसलो की ठीक आहे बेटा, तेरे को देख लेते हैं. जायची तेव्हा बस पोचली रत्नागिरी. मी जाऊन चार्ज घेतला आणि चार्ज घेऊन झाल्यावरही काही फायलींवर सह्या चालू होत्या. ती थोडी मी पुढची गोष्ट सांगणार आहे. पण एक नव्या जागी रुजू झालो की साधारणपणाने कामाच्या पद्धतीचा पहिला भाग म्हणजे आपल्याबरोबर आपल्या हाताखाली काम करणारे म्हणजे सहकारी, तर त्यांची एक एकत्र मीटिंग घेऊ, ज्याला एक छान शब्द आहे लर्निंग कर्व. की जर समजा एक IAS अधिकारी आधी प्रांताधिकारी असला, SDM/SDO, तर त्याच्या हाताखाली 2 किंवा 3 तालुके असतात. आता पदोन्नती मिळून एकदम अख्खा जिल्हा म्हणजे मग 9, 10, 11, 12 तालुके अख्खा जिल्हा की म्हणजे त्या अधिकाऱ्याचा आवाका पण केवढा वाढलेला पाहिजे. प्रांताधिकारी म्हणून काम करताना त्याच्या हाताखाली असं धरा की 150-200 साधारणपणाने माणसं त्याच्या हाताखाली काम करत असतात. आता एकदम एका जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी, तर आता म्हणजे अख्खा जिल्हा आणि माणसं मोजायची झाली की तुझ्या हाताखाली तू ज्या व्यवस्थेवर वर बसणार आहेस ती खाली 12,000 15,000 माणसं एकूण मिळून कामं करतायत, आवाका केवढा पाहिजे. किंवा प्रांताधिकारी म्हणून काम करायचं तर मुख्य विभाग एकच आहे, महसूल. आता येऊन जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे तुझ्या हाताखाली 22-25 विभाग आहेत, त्या प्रत्येक विभागाला विभाग प्रमुख आहे आणि तरी तू बसणार आहेस ते त्यांचा वरिष्ठ अधिकारी म्हणून बसणार आहेस. कायद्याच्या भाषेत सुद्धा पाहायचं झालं तर प्रांताधिकारी म्हणून काम करताना मुख्य 5 निघतील कायदे, मुख्य 5 कायदे निघतील, जमीन महसूल अधिनियम, पोलीस ॲक्ट आणि वगैरे असे येतील. तिकडे आता जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून बसायचं म्हणजे एक 22-25 कायदेसुद्धा, कार्यपद्धतीसुद्धा गुंतागुंतीच्या. तुला जर योग्य लायकीचा वरिष्ठ अधिकारी म्हणून तिथे बसायचं असेल तर तुझं शिकण्याची गती पण मोठी पाहिजे, लर्निंग कर्व म्हणजे आवाका वाढत जावा लागतो की आता हाताळायचा आहे जिल्हा, जे काम जे आकलन एक प्रांताधिकारी म्हणून काम करताना 2-3 तालुक्यांचं, ते आता इथे तुझं समजायला लागलास तसंच काम करेल तर तसं खरं म्हणजे काम करणार नाही आहे. आवाका वाढावा लागतो, सतत शिकण्याची तयारी असावी लागते. मला आजपर्यंत आनंदाने लक्षात आहे की रत्नागिरीला जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू झाल्यावर नुसतं जिल्हा परिषदेचं प्रशासकीय कामकाज कसं चालवायचं तर याचं असतंय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅन्युअल, हे असे ठोकळे आणि असे 3 खंड. पण मी रत्नागिरीला तो जो भव्य छान बंगला समुद्र किनाऱ्यावर आणि अशा कड्याच्या वर टोकावर, म्हणजे काव्यमय कवितेत शोभाव असा आधीच कोकण, त्याचं विलक्षण निसर्ग सौंदर्य आणि त्यातून हा खासच बंगला, त्याच्यात मी रात्र रात्र बसून हे नुसतं जिल्हा परिषदेचा प्रशासकीय कारभार कसा चालवायचा याचं 3 खंड असे ठोकळे असलेलं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅन्युअलचा आम्ही अभ्यास करत बसलेलो आहे. किंवा तुम्ही प्रांताधिकारी असता तर असं धरा की ठीक आहे, साधारण 10, 15, 20 कोटीचा कारभार तुम्ही सांभाळत असता, टर्नओव्हर, की तुमच्या बुद्धीच्या तुमच्या कुवतीच्या आवाक्यामध्ये काय आलं पाहिजे, तुम्हाला 10-15 कोटीचा टर्नओव्हर सांभाळता आला पाहिजे. आता एकदम जिल्हा परिषद म्हणजे तो जातो 100, 150, 200 कोटी, अशी एक्सपोनेन्शियल म्हणतात त्याला वाढ. तर त्याही जी कामावर पकड पाहिजे तर जिल्हा परिषदांचा आर्थिक कारभार कसा चालवायचा याचासुद्धा अकाउंट्स आणि फायनान्स मॅन्युअल त्याचे पण असे 3 ठोकळे, ते पण मी घेऊन बसलो. मिळवताना एक कधीतरी डिग्री BCom होती, त्यांनी नाही काम चालत, त्यांनी तिकडे एकूण शासनाचं अकाउंटिंग त्याच्या खोलात जाणे आणि त्यातून आवाका वाढणे. अर्थात हे सगळं मला करायला एक थोडा जो आपोआप फायदा होता तो आधीचं जे 1.25 वर्ष मुख्य सचिवांचा विशेष कार्याधिकारी, तर त्यांनी तर असा राज्याचा आवाका, आणि तरी प्रत्येक पदाची जबाबदारी सांभाळताना त्या पदाच्या वैशिष्ट्यपूर्ण जबाबदाऱ्या समजाव्या लागतात आणि पकड यावी लागते. म्हणजे तुम्हाला बॅटिंग उत्तम येते, पण शेवटी ज्या पिचवर उतरायचं आहे ते पिच, त्या दिवशीचं हवामान, तिथली फिल्डिंग कशी लावली आहे, कोण बॉलर आहेत, अंपायर, हे लक्षात घेऊनच करावी लागते ना बॅटिंग. त्याचा अभ्यास तोही मी आनंदाने करत बसलो. पहिल्या दिवशी माझ्या हाताखाली काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची, ते सगळे वर्ग 1चे आणि HODs, heads of department, की जिल्हा परिषदेतले जे वेगवेगळे विभाग आहेत त्याच्या खाली काम करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांची पहिली बैठक.
तर ती अर्थात जो नॉर्मल ॲप्रोच प्रशासन चालवतानाचा तो म्हणजे एक सगळे एकत्र बसलो आहोत, आपण टीम आहे, भले मी त्या टीमचा प्रमुख किंवा कॅप्टन आहे, पण भारतीय प्रशासकीय आणि व्यवस्थापकीय सिद्धांत आहे कुटुंब सिद्धांत, की तू ज्या ठिकाणचा तू वरिष्ठ अधिकारी आहेस ते मस्ती मगरुरी करण्यासाठी नाही आहे, प्रशासन हे तुझं कुटुंब आहे. आणि कुटुंब प्रमुख जसा एकीकडे कुटुंबातली आवश्यक तर एकूण शिस्त नीतिनियम पाळले जावेतसाठी प्रयत्न करेल, मुलाबाळांना आवश्यक तिथे रागवेल सुद्धा, पण ते मूळ प्रेमातून आहे. आणि कुटुंब प्रमुख या नात्याने तो आपल्या कुटुंबाची काळजी पण घेईल. कुटुंब प्रमुख या नात्याने त्याचं पहिलं कायम लक्ष पाहिजे त्यांचं भलं होणे, मी शेवटचा येतो. ही खास आपली भारताची प्रशासकीय थिअरी आहे की प्रशासनाचा प्रमुख हा कुटुंब प्रमुख आहे. मग त्या नात्याने असे सगळे एकत्र बसलो, भेटलो, सगळ्यांची वैयक्तिक ओळख पण ती लोकं देतात ओळख करून, माझं नाव अमुक, मी या विभागाचा प्रमुख आहे आणि या विभागामध्ये काम करण्याचा मला काय 5, 10, 15, 20, 25, 30 वर्षांचा मला अनुभव आहे. अशी सगळी खेळीमेळीच्या वातावरणात तिकडे चहा, कॉफी, बिस्किटं, ड्रायफ्रूट्स हे खास सरकारी पद्धत आहे, असे आपले आणून ठेवलेले असते, सगळ्यांची ओळख होते करते. असं मी केलं. तरी पण रत्नागिरी जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू व्हायचं तर मुख्य सचिवांनी मुंबईत मला 30 एप्रिलला सांगितल्यापासनं आणि तरी 1 मेला हे जे सकाळच्या 10:15 जाऊन मी कार्यभार स्वीकारला, मी ह्या मधल्या काळामध्ये जरा रत्नागिरी जिल्हा परिषदेच्याच कामकाजाचा अभ्यास केला होता. तो करायचा झाला की असतात त्याला अनेक डॉक्युमेंट्स असतात, फायली असतात, आणि जरा एका आवाक्यात समजून घ्यायचा प्रयत्न थोडं मला असं दिसून आलं होतं की Maharashtra मध्ये जिल्हा परिषदा स्थापन झाल्यापासून म्हणजे 1962 मी कार्यभार स्वीकारताना म्हणजे 1 मे 1991 आधी झालेल्या सर्व वर्षांमध्ये Maharashtra मध्ये जे एकूण 29 जिल्हा परिषद आहेत त्यावेळी होत्या, आणि वर्षाच्या अखेरी त्यांचं मूल्यमापन होतं की या जिल्हा परिषदेने कामकाज कसं केलं. तर मला थोडं एक दखल घेताना वेदना जाणवली होती की तसा आधीची सर्व वर्ष रत्नागिरी जिल्हा परिषदेचा परफॉर्मन्स खूप खालचा आहे, खूपच असा 20च्याही खाली, काही वेळा 28-29 वर. म्हणून मी 1 मे माझ्या अधिकाऱ्यांची पहिली बैठक आणि प्रत्येकाची ओळख, मी सांगितलं तसं खेळीमेळीचं वातावरण एका प्रसन्नतेने, तरी मी त्या बैठकीचा समारोप करताना मी सांगितलं की मला नंबर 1च्या खालचं काय खपत नाही.
नवं प्रशासकीय आणि आर्थिक वर्ष आत्ताच चालू होते, अजून एकच महिना झाला. त्यातून कोकण, तर कोकणमधली विकासाची मुख्य कामं पावसाळ्यानंतरच मुळी चालू होतात. त्यामुळे नवं प्रशासकीय किंवा आर्थिक वर्ष सुरून फक्त एप्रिल महिन्यात झाला होता. मी मीटिंग 1 मेला घेतोय. मी माझ्या अजिबात आत बाहेर काही न करता, शंकेला जागा न ठेवता कमालीच्या क्लिअर स्पष्टपणे सांगितलं की अजून नवं प्रशासकीय वर्ष चालू होत आहे, हे वर्ष संपेल तेव्हा आपल्याला रत्नागिरी जिल्हा परिषद राज्यात नंबर 1 वर पाहिजे. मला खपत नाही त्याच्या खालचं काही, ते नंबर 1ची यायला आपल्याला काय करायचं आहे ते आत्तापासनं उद्यापासनं चालू करायचं आहे आपल्याला. माझ्या प्रशासकीय पद्धतीचा आणखी एक भाग होता, तो म्हणजे अशा प्रकारे रुजू झालो तर एक पहिली भेट, सर्वांची ओळख. मग मी प्रत्येकाला विभाग प्रमुख HOD, मी त्यांना सांगायचो की तुमच्या विभागाचं कामकाज याबद्दल मला एक 4 पानी नोट द्या तुम्ही. आणि मग ती शांतपणे एका फायलीत ठेवून तिचा दिवसरात्र अभ्यास करत प्रशासनावर पटकन पकड मिळवायची. हे सगळं होताना रत्नागिरी जिल्हा परिषदेची लोकनियुक्त बॉडी तर अस्तित्वातच नव्हती. रत्नागिरी जिल्हा विभाजित झाला होता आणि त्यापासनं सिंधुदुर्ग वेगळा काढला होता. आता जेव्हा ते विभाजन झालं आणि सिंधुदुर्ग जिल्हा वेगळा काढण्यात आला तेव्हा आपोआपच नियमानुसार कायद्यानुसार जिल्हा परिषद झाली होती बरखास्त. मग त्याचा अर्थ होतो की जो जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी आहे तो तर कायद्यानुसार प्रशासक होतो, तो प्रशासक. तर त्याचा अर्थ आहे की लोकनियुक्त बॉडीचे सुद्धा जे सगळे अधिकार जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, वेगवेगळ्या समित्या, विशेषतः त्यातली मुख्य स्थायी समिती आणि मग इतर अनेक बांधकाम समिती, त्यावेळी महिला बाल कल्याण नुकतंच नव्याने आलं, तर इकडे जिल्हा परिषदेची लोकनियुक्त बॉडीच बरखास्त, तर ते सगळे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या हातात होते. मग याचा अर्थ आहे की मग रत्नागिरी जिल्हा परिषदेचा प्रशासक या नात्याने तसे अधिकार माझ्या हातामध्ये खूप होते. प्रश्न आहे आता त्या अधिकारांचा वापर नेमका जिल्ह्यातल्या विकासाच्या कामांना गती द्यायला आणि राज्यामध्ये पहिलं व्हायला तो नेमका कसा करायचा. प्रशासनामध्ये एक आणखी एक संकेत आहे, ते म्हणजे जिल्ह्यामध्ये नवा अधिकारी आणि जरा त्याबद्दल एक IAS अधिकाऱ्यांचं एक मानलं जातं व मानलं म्हणून आहे की ते नेहमी फर्स्ट अमंग इक्वल्स हा छान शब्द आहे.
कॅप्टन टीमचे. ते एक संकेत आहे की जिल्ह्यामध्ये जर नवा IAS अधिकारी रुजू झाला तर इतर अनेक विभागांचे विविध अधिकारी भेटून जातात. इंग्लिश शब्द प्रशासनातला त्याला कॉलिंग ऑन, असे भेटून जातात. असा भेटायला तो बसमधला RTO अधिकारी आला. त्याला दार उघडेपर्यंत कुठं माहिती आहे बिचाऱ्याला. मला आजपर्यंत अशी मेंदूवरची प्रतिमा लक्षात आहे की त्यांनी दार उघडलं आणि असं मला समोर पाहिलं, लक्कन त्याला आठवलंच, तो होता तिथे, थिजलाच तो, थिजलाच. वेगळं सांगायला नको अर्थातच की पुढे यथावकाश त्याच्या सर्व भ्रष्टाचाराबाबत कारवाई झाली आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेचा प्रशासक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मी कामाला सुरुवात केली.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.